ठाण्यात शनिवारी गोकुळ अष्टमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे शहरात विविध ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देत गोविंदांचा उत्साह वाढवला. ठाणे शहर ही दहीहंडीची पंढरी मानले जाते, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. यामध्ये लाखो रुपयांचं पारितोषिक दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला दिलं जातं. ठाणे पूर्व येथील अष्टविनायक चौकामध्ये शिवसेना कोपरी विभाग ठाणे पूर्व यांच्या वतीने उपमुख्यमंत्री दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या उत्सवाला ठाणे, मुंबई आणि आसपासच्या परिसरातील गोविंदा पथकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून या ठिकाणी थर रचले. थर रचणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला या ठिकाणी रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या उत्सवाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन गोविंदा पथकांचा उत्साह वाढवला, तसेच आयोजकांचं कौतुकही केले. सदर प्रसंगी शिवसेना सचिव राम रेपाळे, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवाणी, माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, माजी नगरसेविका शर्मिला गायकवाड, माजी नगरसेविका नम्रता पमनानी, शाखा प्रमुख रोहित गायकवाड, रमाकांत पाटील, हेमंत पमनानी तसेच शिवसेनेचे सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
सगळ्या बहिणींना पुढे गेला.
परिवार आलेला आहे.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि त्यांच्या नावाने मुख्यमंत्री दहीहंडी महोत्सव हा सुरू करण्यात आला. तसाच हा महोत्सव आता वर्षानुवर्ष भरतोय. शिवसेना कोपरी विभागाच्या माध्यमातून दहीकाला महोत्सव हा फार मोठ्या प्रमाणात हिंदुस्थानमध्ये साजरा होतो, परंतु सगळ्यात मोठा दहीकाला महोत्सव कुठे साजरा होत असेल तर ह्या कोपरी विभागात होतो. आणि मुख्यमंत्री दहीहंडी महोत्सव हा ह्या वर्षी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपण बघताय की दहीहंडी पथक मानवी मनोरे एवढे वर्क आहे आणि या दहीहंडीला साहसी खेळाडू खेळाचा दर्जा कोणी दिला असेल तर आपल्या शिंदे साहेबांनी दिला. आणि हिंदू सण जल्लोषात साजरे झाले पाहिजे ही कुणाची भावना होती तर साहेबांची होती. म्हणून कोविडच्या काळापासून तो बंद झालेले सण मोठ्या जल्लोषामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये साजरे होत आहेत आणि अशाच प्रकारचं जल्लोषात सर्व सण साजरे व्हावे अशी आपल्या साहेबांची इच्छा आहे. म्हणून यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, उद्याचे होणारे पुन्हा एकदा मुख्यमंत्री अशा या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतोय.
खरं तर ही शिंदे साहेबांनी आयोजित केलेली दहीहंडी आहे. अ, अ, आयोजक अ, शिंदे साहेबच आहेत. एक लाख अकरा हजार अ, एकशे अकरा श- बक्षीस आहे आणि अ, आठ आठ थराला एकवीस हजार आहेत, सात थराला अ, अकरा हजार आहेत. हे सगळे बक्षिसं ठेवलेली आहेत. अ, बरीचशी मंडळं, मुंबईची मंडळं, ठाण्याची मंडळं येऊन इथे थरावर थर लावतायत. अ, गे- गेल्या वर्षापेक्षा पण जास्त मंडळं यावर्षी आलेली आहेत आणि हे सगळं नियोजन जे आहे ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. सकाळपासून मला वाटतं एक अ, साठ एक गोविंदा पथकांनी इथे अ, हजेरी लावलेली आहे आणि अजून बरेचसे अ, मंडळ वेटिंगवरती पण आहेत. अ, बक्षिसांचं अ, हे ब- बघायला गेलं तर आठ थराला एकवीस हजार आहे, सात थराला अकरा हजार आहे, पाच थराला अ, पाच हजार आहे, सहा थराला सात हजार सातशे. हा, स- सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, बरीचशी मंडळी तुम्ही बघताय, म्हणजे स्थानिक लोक असतील, बाहेरची लोक असतील, या गोविंदाचा मजा घेण्यासाठी अ, कोपरीत येतात.
सर्वांना माझा नमस्कार. सन्माननीय आपले मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्या याच्याने हा दहीहंडीचा कार्यक्रम आज त्यांच्या कोपरी विभागात अष्टविनायक चौकात खूप उत्साहात, जल्लोषात साजरा केला जातोय. आणि तुम्ही बघत असाल की बरेच दहीहंडी पथकं आज आपल्या इथे त्यांनी हजेरी, खूप आनंदात सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक आणि सगळे कोपरीकर यांच्या वतीने आज दहीहंडीच्या मित्र सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
माझं नाव रीना बाळा मुदलियार आणि सगळ्यांना माझा नमस्कार. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कोपरीला दहीहंडी खूप चांगला, म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी अजून चांगला प्रतिसाद आहे गोविंदा पथकांचा. आताच आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येऊन गेले आणि त्यांनी हे हंडीचं खूप कौतुक केलंय की दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा तिसरा वर्ष आहे आपला आणि पुढच्या वर्षी देखील तुम्ही पाहू शकता की खूप चांगला उत्साहाने हंडी होणार आहे. आणि सगळ्या गोविंदा पथकांचा मी खूप खूप शुभेच्छा देते की दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण हंडी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने साजरा आणि एकदम छान.